मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाच्या मुद्द्यावर मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला असला तरी त्याचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला किती फायदा आणि शिवसेना ठाकरे गटाचं किती नुकसान होऊ शकतं याबद्दल वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेला दोन पूर्णांक पंचवीस टक्के मतं मिळाली होती. आता ह्या निवडणुकीत मनसेच्या पाठिंब्यानं महायुतीला किती फायदा होईल, चला तर जाणून घेऊया. गेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं एकशे एक उमेदवार उभे केले होते. हे मुख्यत्वे मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे पट्ट्यातील होते. कल्याण ग्रामीण मतदारसंघातून राजू पाटील हे मनसेचे एकमेव आमदार निवडून आले होते. तेव्हा मनसेला एकूण दोन पूर्णांक पंचवीस टक्के मतं मिळाली होती. एकूण मतांची संख्या ही बारा लाख बेचाळीस हजार चारशे पस्तीस इतकी होती. यावेळेला मनसेची सर्वच मतं हस्तांतरित झाली नाहीत तरी एक ते दीड टक्का मतं ही महायुतीला मिळाल्यास त्यांचा फायदा होणार आहे. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी एकत्रित सामना करताना भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या महायुतीसमोर कडवं आव्हान आहे. अशा परिस्थितीत मनसेची मोठ्या प्रमाणावर मतं मिळावीत असा महायुतीचा प्रयत्न असेल. कल्याणमध्ये मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना मनसेच्या पाठिंब्याचा फायदा होऊ शकतो. मनसेनं महायुतीमध्ये यावं म्हणून अनेक दिवस भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रयत्न सुरू होते. मुंबई ठाण्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाला शह देण्यासाठी मनसेचा वापर करून घेण्याची भाजप आणि शिंदे गटाची योजना ही स्पष्ट दिसत होती. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर ठाकरे गटाची ताकद शिल्लक राहिली नाही असं भाजप आणि शिंदे कितीही दावे करत असले तरी अजूनही या दोन्ही पक्षांना उद्धव ठाकरेंच्या पक्षाची भीती वाटते का अशी चर्चा आहे. ठाकरे गटाचे आमदार किंवा माजी नगरसेवक शिंदे गटाने फोडले असले तरी शिवसेनेचा पारंपरिक मतदार वर्ग अजूनही पूर्णपणे शिंदे यांच्याकडे गेलेला नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभांना राज्याच्या कानाकोपऱ्यातून मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता ठाकरे गटाची ताकद अद्यापही कायम आहे असं दिसतंय. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या मतांमध्ये विभाजन करण्याकरता महायुतीचे नेते raj thackeray यांचा पाठिंबा मिळवण्यात यशस्वी झालेत हे मात्र नक्की. मुंबईतील चार जागांवर शिवसेना ठाकरे गट रिंगणात आहे. याशिवाय ठाणे, पुणे, नाशिक, कल्याण, भिवंडी, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ आदी मतदारसंघांमध्ये मनसेच्या पाठिंब्याचाच फायदा होईल असं महायुतीचं गणित दिसतंय. मुख्यत्वे शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या विरोधात raj thackeray यांचा वापर करून घेण्याची भाजपची रणनीती दिसते. मनसेचा उमेदवार रिंगणात नसल्यास मनसेची पारंपरिक मतं ही शिवसेना किंवा ठाकरे गटाकडे हस्तांतरित होतात, हे यापूर्वीच्या निवडणुकीस आपल्याला दिसतंय. दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत raj thackeray यांनी उमेदवार उभे केले नव्हते, तेव्हा मनसेची भूमिका काँग्रेस राष्ट्रवादीला अनुकूल होती.
Raj Thackeray तेव्हा मोदी, भाजप, शिवसेनेवर टीका करत होते, पण मनसेची पारंपरिक मतं ही शिवसेनेच्या उमेदवारांच्या पारड्यात पडली होती. Raj Thackeray यांचा आम्हाला फारसा काही फायदा झाला नव्हता अशी टिप्पणी तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केली होती. आता राज्यात महायुतीला मनसेचा किती फायदा होईल याचे अंदाज हे असले तरी वस्तुस्थिती ही निकालाच्या दिवशीच आपल्या समोर येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंचा महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय हा योग्य होता? या व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.